मी पंजाब डक हे आहेत आमचे बीड जिल्ह्यातले सगळे मित्र आहेत आणि मी जात आहे पंढरपूरला आणि दारूच्या घाटामध्ये आहे आरणवाडीचं तर यावर्षी ह्या म्हणजे उन्हाळ्यामध्ये म्हणजे मी एकतीस मे पर्यंत ऐंशी टक्के भरलं आहे आणि या तळ्यास त्या जंत पाण्या म्हणजे आहे त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी सांगतो आता बारा ते वीसचा जे पाऊस येणार आहे म्हणजे बारा जून ते वीस जून त्याच्यामध्ये शंभर टक्के भरून जाणार आहे आणि याच्या लॉंडाऊन पाणी जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष देतात पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो आज आहे सात जून सात आठ नऊ सहा दररोज पाऊस वाढत वाढत जाणार आहे पण बारा जून ते वीस जून हेवटे रेन इन महाराष्ट्र म्हणजे महाराष्ट्रात सगळीकडं मुसळधार पाऊस पडणार आहे बारा तेवीस म्हणून सर्व शेतकऱ्यांनी काय करायचं शेतीचे कामं आठवण घ्या आज आणखीन दोन तीन दिवस देखील आहे पण आज देखील राज्यात भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात त्याच्यानंतर बारा ते जेवीसचा पाऊस पडणार आहे सगळ्यात जास्त पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा सगळीकडेच पडणार आहे पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की म्हणजे आज सात जूनपासूनच राज्यात मी म्हटलं होतं ना सहा जूनपर्यंत तुम्ही कामं आटपा सात जूनपासून म्हणजे आजपासून बघा दुपारी तीनच्या नंतर राज्यात ठिकठिकाणी थीक पाऊस सुरू होणार आहे काल देखील खूप ठिकाणी पाऊस झाला नाशिककडे झाला पुण्याकडे झाला दोंडकडं झाला आज देखील पहाटा सोलापूरकडे खूप झाला असाच पाऊस काय होणार दररोज वाढत वाढत जाणार आहे पण बारा ते वीसचा मात्र राज्यात मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्या ज्यांचे कोणाचे आणखीन थोडे कामं राहिलेलं असेल तुम्ही अकरा जूनपर्यंत अकरा बारापर्यंत कामं आटपून घ्या प म्हणून हे अंदाज लक्षात येतात आणि ज्यांच्या शेतामध्ये पेरणीसाठी ओला असं तर तुम्ही बारा तारखेपर्यंत पेरू शकता सोयाबीन जर पेरली तर तुम्हाला सांगतो सोयाबीन पेल्याच्या नंतर एक दिवस सोयाबीनला शांत झोप पाहिजे म्हणजे पेल्याच्या नंतर त्या दिवशी शांत झोपमध्ये कशी की त्या दिवशी पाऊस यायला नाही पाहिजे पाऊस जर पडला तर था ती थापटून जाते म्हणून एक म मा, एक माहीत असं म्हणजे सांगितलं पण राज्यात मात्र तुम्हाला सांगतो की बारा ते वीसच्या दरम्यान मुसळधार पाऊस पडणार आहे पण आज सात जूनपासून राज्यात भाग बदलत बदलत पाऊस सुरू होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो हे बीड जिल्ह्यातलं आरणगावचं इथे साठवण तलाव आहे ऐंशी टक्के भरला आहे आणि आता ह्या बारा तेवीसमध्ये मात्र शंभर टक्के भरून जाणार आहे आणि यावर्षी बीड जिल्ह्यामध्ये जिथे जिथे छोटे छोटे तलाव आहेत सगळे भरून खडे देखील फुटणार आहे सगळ्या विहिरीमधून वरून पाणी वाहणार आहे म्हणून हे बीडवाले बीड जिल्ह्यासाठी आनंदाची बातमी कारण की ज्या ज्या वर्षी मान्सून पूर्वीकून येतो ना त्या वर्षी सगळ्यात जास्त पाऊस बीड जिल्हा नगर जिल्हा धाराशिव लातूर त्याच्यानंतर सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर या भागात जास्त पाऊस पडतो आणि यावर्षी देखील पुरेकूनच मान्सून असल्यामुळं यावर्षी बीड जिल्ह्यात खूप पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो अचानक वातावरण बदल झाला तर लगेच एक मिश्रित दिला जाईल धन्यवाद